गृहिणी म्हणजे कुटुंबाचा आधारस्तंभ. तुमचा संयम, प्रेम आणि मेहनत घराचं खरं सौंदर्य आहे. तुम्हाला सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. नमस्कार, मी तृप्ती. आजचा दिवस खूप खास होता, कारण मुलाला शाळेला सुट्ट्या लागलेल्या होत्या आणि आम्ही एकत्र मस्त वेळ घालवत होतो. त्यातच आज ज्वारीचे पापड. चला तर हा दिवस कसा गेला ते पाहूया. माझ्या मुलाला उपमा फार आवडतं, म्हणजे प्रचंड उपमा आवडतं. आणि शाळा असल्यामुळे कसं होतं की सकाळी नाश्त्याचा योग त्याचा येतच नव्हता, कारण भाजीपोळीचाच नाश्ता करत होता आम्ही सगळे सर्वजण. तर नाश्ता म्हणजे उपमा काही असं पोहे वगैरे असं काही होत नव्हतं. तर आज त्याला आवडतो म्हणून मी आज उपमा करायला घेतला आणि बनवलासुद्धा. त्यानंतर चहा बनवला. चहानंतर चहा आम्ही सगळ्यांनी मिळून चहा बिस्किट्स खाल्ले. मुलाला खेळायला जायचं होतं, त्याने उपमा खाल्ला आहे आणि तो खेळायला निघाला आहे. आम्ही मस्त चहा घेतला. चहा मस्त छान 2 बिस्किट्स खाल्ले का मला दिवसभराचं टेन्शन नसतं, आपण खाल्लं की नाही खाल्लं. त्यानंतर किचन कट्टा साफ करायचा होता. किचन कट्टा साफ करणे म्हणजे खूप अवघड, कारण आपण पसारा तर काढून ठेवतोय, पण किचन कट्टा साफ करणे म्हणजे खूप अवघड असतं. आणि त्यातच मला छोट्या बाळाला बघावं लागतं, कारण त्याचा स्विंग बघू बघू मला काम करावं लागतं. तर आता मला विचार पडला आहे की हा किचन कट्टा कसा साफ करून याला घेऊन कसं काम करू. बघू शकताय तुम्ही किचन कट्टा कसा झाला आहे माझा. तर आता विचार करते आहे की साफ तर करायचं आहे आणि बाळालासुद्धा बघायचं आहे. तर मी काय केलं आहे, किचनमध्येच थोडंसं ओट्यावरतीच थोडं साईडला जे भांडे होते ते साईडला केले आणि त्याला बसवलं तिथे किचन कट्ट्यावरती. छान वाटतं त्याला पण, असं वाटतं की आई आपल्या जवळच आहे, म्हणजे त्याला बघता बघता आपण कामं करू शकतो. पण एक नजर त्याच्याकडे आणि एक नजर कामाकडे अशी माझी परिस्थिती होतं. कारण कसं होतं की आता तो खूप चुलबुल झालेला आहे, तर कधी पाय टाकेल खाली याचे काही भरोसा नसतं, म्हणून हे सगळं त्याला करावं लागतं. तर आता किचन कट्टा छान साफ झालेला आहे आणि मस्त लड्डूसुद्धा आमचं बघतो आहे, छान खेळतो आहे. मग थोडीशी भांडी वगैरे होती, ती भांडी वगैरे घासली आणि तीसुद्धा थोडीशी साफ करून घेतली, कारण थोडंसं बेसिंग वगैरे साफ केलं की छान वाटतं. त्यातच थोडा थोडा वेळ बाळाशीसुद्धा खेळावं लागतं आणि त्यालासुद्धा घेऊन कधी कधी कामं आवरावं लागतं. तर किचन कट्टा साफ झालेला आहे, छान बेसिंग वगैरे मस्त भांडे बिंडे घासून मी बेडरूमसुद्धा साफ करायला गेलेली आहे. तर चला तर इथे सगळे अंथरूण पडलेले आहे आणि सगळे अंथरुणाच्या केल्या आहेत. इथे आमच्या चुटकुला इथे सुद्धा खेळायचं होतं. इथे सुद्धा त्याला असं वाटत होतं का आई माझ्यासोबत खेळ, तर थोडीशी त्याच्याबरोबर खेळली. नंतर सकाळची कामं आवरले, झाडू वगैरे झाडू मारलाय, पोछा मारला. त्यानंतर सगळ्यांना नाश्ता द्यायचा होता, माझ्या सासऱ्यांना, पिट्टूला, त्याच्या पप्पाला आणि मलासुद्धा नाश्ता करायचा होता. यांना जायचं होतं शॉपमध्ये.
त्यामुळे आम्ही सगळ्यांनी नाश्ता केला आहे, मस्त भरभरून पोटभर नाश्ता खाल्ला. आणि त्यानंतर याचे बाबा निघाले होते जायला, तर हा सुद्धा आमचा लड्डू गाडीवर जाऊन टुमकून जाऊन बसलाय. बघू शकताय कसा छान हसतोय. कसं आहे ना, मुलांना कसं होतं, आपण दिवसभर आपण राबतो, पण थोड्या वेळासाठी का बाबा आले ना तर सगळं क्रेडिट ते त्यांचे बाबा घेऊन जातात. <laughs> म्हणून मुलांचं खूप हे असतं. त्यानंतर आज खरी मजा आली ती आहे पापड बनवायची वेळ आली. तर आज मी घरच्या घरी सोप्या पद्धतीने मस्त कुरकुरीत ज्वारीचे पापड बनवले. आणि मस्त ज्वारीचे पापड, कारण मागच्या वर्षी काही करणं झाले नाही, कारण बाळ छोटं होतं त्यामुळे. तर यावर्षी मी भरपूर सारे असे पापड केले आणि त्या दिवशी पापड वाळले नव्हते, म्हणजे सुकले नाही व्यवस्थित, त्यामुळे मी दुसऱ्या दिवशी काढायला घेतले. मस्त टेरेसवर गच्चीवर गेलो आणि मस्त पापड चुटकुला खाल्ला आम्ही पण. ओले भापूड, याला आमच्याकडे विदर्भामध्ये धापोडे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर चला, आपले पापड वाळून झालेले आहे. बघू शकता किती छान असे मस्त पापड वाळून झालेले आहे. आणि आता मला इथे मी तुम्हाला तळून दाखवते आहे की पापड तळल्यानंतर कसे होतात. तिथे कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि आता इथे मी ते 4 ते 5 पापड घेतलेले आहे ते तळण्यासाठी. तर चला तर एक पापड टाकूया. मस्त पापड हा फुललेला आहे आणि खूप छान हा पापड होतो, चवीलासुद्धा अप्रतिम लागतं आणि ज्वारीचा पापड आहे हा. तर तुमच्याकडे या पापडाला काय म्हणतात ते मला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपीज आणि ब्लॉगसाठी तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर मग तुम्हीसुद्धा हे पापड बनवा, खा आणि मला सांगा की कसे झाले. तर त्याचं आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.